मैत्रिणी, आज आहे छानपैकी बेत आपला कांद्यापाथीचा. तर बघा, इकडे मी कांदा पात शेतातूनच आणली, अगदी ताजी ताजी मस्तपैकी कांदा पाते. बारके बारके कांदे होते, कांदे कट करून घेतलेत आणि त्यानंतर जो काही दांडा आहे त्याला मी असं चार भाग करून घेते मैत्रिणी. म्हणून मग दांडा असलेली भाजी एकदम गोड आणि छान चवीला लागती. तर चला, <coughs> आज आपल्या शेतातली मस्तपैकी कांदा पाते म्हटलं आज छान अशी कांदा पात बनावी. त्यासाठी मैत्रिणी इकडे मी मूग डाळ पण भिजत घालून ठेवलेली आहे. तर चला, 10 मिनटामध्ये मस्तपैकी आपली डाळही छान भिजेल आणि सगळी कांदा पात आता मी अशी कट करून घेणार आहे मैत्रिणी. एकदम छान कोवळी लसलशीत असलेली भाजी होती आणि दांडा घालूनच करायची, म्हणजे चवीला अशी टेस्ट एकदम भारी येते, गोडसर लागते ही भाजी दांडा घालून केलेली आणि हिरवी पातसोबत. तर अगदी झटपट फक्त मुगाची डाळ घालूनच मी आजची भाजी बनवणार आहे मैत्रीण. तर चला, अशा पद्धतीने मी सगळी आता भाजी कट करून घेऊन परातीमध्ये आता अशी टाकून घेणार आहे मैत्रीण. तर बघा मैत्रिणी, इकडं माझी भाजी चिरून झाली आणि धुवून झालेली आहे. तर छानपैकी आता धुवून काढलेली आहे. तसं भाज्या धुवून नाही आहे मैत्रिणी, इतर भाज्या मी कापून झाल्यानंतर धुत नाही आहे, परंतु कांदा पातच धुवून काढली, कारण कांद्यामध्ये कडवटपणा असतो, त्याच्यामुळे बघा धुवून काढायची आहे, नाहीतर इतर एरवी भाज्या धुवायच्या नाही आहे, कारण त्यातले जीवनसत्व कमी होतात मैत्रिणी. पण चला, आता ही भाजी मी धुवून काढलेली. बघा इकडे पाणी देखील किती हिरवगार दिसते, कारण कडवटपणा असतो ह्या भाजीमध्ये. आणि इकडे आपली डाळही भिजलेली छान मुगाची. तर चला, आता झटपट मी ही भाजी बनवून घेते मैत्रिणी. तर इकडे कढई तापाय ठेवलेली आहे मैत्रिणी. चला, एक वगळीभर आता आपण तेल कढईमध्ये सोडून घेऊ. या भाजीला काही जास्त काही मसाले वगैरे मिरची पावडर लागत नाही मैत्रिणी. आता आपल्याला इकडे कसलीच फोडणी द्यायची नाही आहे. तेलही आपलं छान गरम झालेलं आहे. डायरेक्ट तेलामध्ये आता ही भाजी टाकून घेणार आहे मैत्रिणी. प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीने करतात, परंतु मी तर अशाच पद्धतीने भाजी करते, कारण मला जिरी वगैरे ह्या भाजीमध्ये टाकलेले आवडत नाही. काही जण टाकत असतील किंवा काही जण टाकतही नसतील मैत्रिणी. आता याच्यामध्ये मी फक्त मिरची पावडर टाकणार आहे मैत्रिणी. एक चमचाभर मिरची पावडर ॲड करू. त्यानंतर एक चमचा मीठ टाकून घेणार आहे. आणि जी काही आपण भिजवलेली डाळ आहे ना मुगाची ती, बस, जास्तीचे काहीच मसाले नाही, अगदी मीठ आणि मिरची एवढ्यामध्येच आपली ही भाजी होणार आहे मैत्रिणींनो. तर चला आता एकदा परतून घेते मी थोडीशी.
आणि झाकण ठेवल्यानंतर एकदम वाफेवरती ही भाजी होणार आहे. आपल्याला वाटलंच तर थोडासा कूट टाकणार आहे आपण शेंगदाण्याचा, नाहीतर नाही टाकला तरी चालतो, पण थोडासा आपण टाकू थोडीशी भाजी शिजल्यानंतर. आणि थोडासा मी मैत्रिणी मी गूळ टाकणार आहे, गुळाने एकदम छान चव येते. तर चला आता थोडंसं झाकण ठेवून देते आणि थोडं वाफेवर भाजी होऊन देऊ आपण. इकडे भाजी मस्तपैकी आता झाकण ठेवलं आणि बघा आता आपली भाजी शिजलेली आहे. वाफ दाबल्यानंतर लगेच पटकन भाजी शिजते मैत्रिणींनो. त्यामध्ये मला थोडासा गूळ टाकायचा आहे आणि गूळ झाल्यानंतर मैत्रिणी थोडासा शेंगदाण्याचा कूट, एवढा कूट आणि गूळ एकत्र मिक्स करून घेते. बघा अशी भाजी करून एकदम छान चवी लागते. आणि इकडं आपली भाजी शिजलेली आहे मैत्रिणींनो, झालेली आहे आपली कांदा पातीची हिरवीगार मस्त भाजी. कुणाकुणाला अशी भाजी आवडते सांगा नक्की मैत्रिणींनो. इकडे बनलेली आहे कांदा पात.